आज अंजलीचे लग्न झाले, परंतु हे लग्न जबरदस्तीने झाले का तिच्या मर्जीने झाले हे तिलाच समजत नव्हते, कारण अंजली जराशी नाराज होती. अंजलीचा नवरा राकेश, तिच्या आत्याचा मुलगा, त्याच्यासोबत तिचं आज लग्न झालं होतं. अंजली आणि राकेश दोघे पण लहानपणापासून एकमेकांना ओळखत होते. ते दोघे सुट्ट्यांच्या दिवसात एकमेकांना गावी भेटत होते. ते दोघे सोबत खेळत होते, परंतु त्या दोघांचं जास्त काही पटत नव्हतं. पटत नसल्यामुळे अंजलीला कधीच वाटलं नाही की पुढे जाऊन आमच्या दोघांचं लग्न होईल. अंजली आणि राकेश या दोघांचा पण स्वभाव खूप वेगळा होता. अंजली बोलकी आणि चंचल होती आणि तिच्या उलट राकेश होता. तो कमी बोलणारा आणि शांत स्वभावाचा होता. तो जास्त बोलत नसल्यामुळे अंजलीला वाटायचं की शाळेत खूप हुशार आहे म्हणून न बोलण्याचं नाटक करतो आणि अंजलीला कमी बोलणारे माणसं अजिबात आवडत नव्हते आणि राकेशला जास्त बोलणारे लोक आवडत नव्हते. त्यामुळे त्या दोघांची मैत्री तर लांबचीच गोष्ट, त्यांचं लग्न होईल असं कोणालाच वाटत नव्हतं. पण त्या दोघांना पण मनाविरुद्ध जाऊन लग्न करावं लागलं, कारण तेव्हा परिस्थितीच तशी उद्भवली होती. अंजलीच्या वडिलांची एकुलती एक बहीण म्हणजेच राकेशची आई. बहिणीवर तिच्या बाबांचा प्रचंड जीव होता. अंजलीच्या आत्याला कॅन्सर झाला होता आणि तो शेवटच्या स्टेजला पोहोचला होता. तिच्या आत्याची शेवटची इच्छा होती की आपल्या मुलाचे राकेशचे लग्न व्हावे. आत्यानंतर राकेशला पाहणारे कोणीच नव्हते, कारण अंजलीच्या आत्याचा नवरा तर 10 वर्षांपूर्वीच मरण पावला होता. सर्व नातेवाईक अंजलीचे आई-वडील राकेशच्या लग्नासाठी धडपडत होते, पण कुठेच त्याचे लग्न जुळत नव्हते. आत्या मात्र स्वतःच्या तब्येतीपेक्षा आपल्या मुलाचे लग्न जुळत नाही या विचाराने झुरत राहिली. एकदा अंजलीचे वडील राकेशच्या आईला म्हणाले की हे बघ ताई, तुझी हरकत नसेल तर माझ्या मुलीला अंजलीला तुझी सून म्हणून स्वीकार कर. अंजलीच्या वडिलांचे बोलणे ऐकून राकेशची आई खूप खुश झाली. कदाचित त्यांच्या मनात जे होतं तेच ते बोलले होते.
पुढच्या 3-4 दिवसातच अंजली आणि राकेशचे लग्न करून दिले. लग्नात अंजलीची आत्या खूप खुश होती. लग्नाच्या 2 महिन्यानंतर लगेचच अंजलीची आत्या देवाघरी गेली आणि मग त्या घरात अंजली एकटी पडली. लग्न झाल्यापासून राकेश अंजलीशी काहीच बोलला नव्हता. अंजलीने काही विचारले तर तो हा, हो, ठीक असे तो उत्तर देत होता. कोणत्याही मुलीची लग्न झाल्यावर काही स्वप्न असतात. अंजलीची पण होती, पण राकेशला ते कधी कळालेच नाही. स्त्री असतेच पाण्यासारखी, जो रंग तिच्यात मिसळला जातो ती त्या रंगाची होऊन जाते. मर्जीने नसले झाले तरी हेच माझ्या आयुष्याचे सत्य आहे हे तिने स्वीकारले होते. राकेशच्या अशा तुटक वागण्यामुळे तिला तिच्या बाबांचा फार राग यायचा. पण नीट विचार केल्यावर कळायचे, बाबांची अवस्था, लाडकी बहीण मरणाच्या दारात उभी आहे पाहून कोणताही भाऊ तिची शेवटची इच्छा का पूर्ण करणार नाही? अशा परिस्थितीत कोणीही भाऊ आपले काळीज सुद्धा काढून देईल आणि मी तर फक्त त्यांच्या काळजाचा एक छोटासा तुकडा होते. त्यांच्या जागी मी असते तर कदाचित मीही हेच केले असते. पण कधी कधी वाटते, इच्छा पूर्ण झाल्यासारखे आत्याने तरी आणखीन जगायला पाहिजे होते. मी किती एकटी पडली आहे तिच्याशिवाय. तिच्या 2 महिन्याच्या जगण्यासाठी माझ्या संपूर्ण आयुष्याची माती झाली. राकेशला समजावून सांगतील असे अंजलीच्या वडिलांशिवाय दुसरे कोणीच नव्हते. पण अंजली तिच्या वडिलांना कसे सांगणार होती की माझा नवरा माझ्यासोबत बोलत नाही, माझ्याकडे बघत नाही, माझ्यावर प्रेम करत नाही. मनातल्या तगमगीने असेच दिवस जात होते. तिला आता सहन होत नव्हतं आणि ती कोणाला काही सांगू पण शकत नव्हती. तिला एक वेळेस वाटलं की हे सगळं आईला सांगावं, परंतु आई तर पहिल्यापासूनच या लग्नाला नकार देत होती. मी खुश नाही हे पाहून जर तिने बाबांसोबत भांडण केलं तर? या भीतीने अंजली तिच्या आईला पण काही सांगू शकत नव्हती. अंजलीच्या वडिलांचं आणि राकेशचं फार जमत असायचं. ते दोघे छतावरती जाऊन बोलत असायचे. ते दोघे काय बोलतात याबद्दल कधी अंजलीने जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. घरात राकेश एकटाच असल्यामुळे खूप दिवस तिला माहेरी पण राहू देत नव्हते. 2 दिवस झाले की लगेच तिचे बाबा तिला सासरी पाठवून देत होते.
आहे त्या परिस्थितीत अंजली आता राहू लागली. आत्या होती तोपर्यंत ती आत्यासोबत खोलीत झोपत होती, परंतु आत्या नाही म्हटल्यावर तिला एकटीला त्या खोलीत खूप भीती वाटायची. स्वतःहून राकेशच्या खोलीत जाऊन झोपायला तिला अवघड वाटत होते आणि राकेश स्वतःहून पण तिला कधी म्हणाला नाही की खोलीमध्ये येऊन झोप. खोलीत झोप येईना म्हणून अंजली हॉलमध्ये येऊन झोपली तर तिला हॉलमध्ये पण झोप येत नव्हती. लाईट बंद करून झोपण्याची हिंमत अंजलीमध्ये नव्हती आणि लाईट चालू असल्यामुळे तिला झोप पण लागत नव्हती. रात्रीचे 1 वाजता राकेश झोपेतून उठून पाणी पिण्यासाठी आला तेव्हा त्याने अंजली हॉलमध्ये झोपलेली पाहिली आणि ती जागी आहे हे पण त्याने पाहिलं, पण तो पाणी पिऊन शांतपणाने तेथून निघून गेला. तो आपल्याला काहीच बोलला नाही म्हणून अंजलीला खूप वाईट वाटलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू आले. थोड्या वेळाने काही कामानिमित्त परत राकेश हॉलमध्ये आला आणि खोलीत जाताना पाठीमागे वळून न पाहता म्हणाला की हे बघ अंजली, तुला हॉलमध्ये झोप लागत नसेल तर माझ्या खोलीमध्ये येऊन झोपली तरी चालेल. अंजली काहीही न बोलता शांतपणे त्याच्या खोलीत झोपायला गेली. अंजली खोलीमध्ये येऊन तिचा बिछाना करू लागली. ते पाहून राकेश तिला म्हणाला, खाली का झोपते आहे? बेडवर येऊन झोप, तसेही मला फार काही जागा लागत नाही. त्यानंतर अंजली बेडवर जाऊन झोपली. दोघे पण थोडेसे अवघडले होते. दोघे जसे तसे झोपी गेले तसे अचानक अंजलीच्या अंगावर राकेशचा हात आला. राकेशचा स्पर्श होताच अंजलीचं हृदय धडधड करू लागलं. तिने डोळे उघडून पाहिलं तर राकेश गाढ झोपला होता आणि त्याचा हात तिच्या अंगावर आला होता. रात्रभर राकेशचा हात किंवा पाय तिच्या अंगावर येत होता, त्याच्यामुळे अंजलीला झोप काही लागली नाही. कुंभकर्णही फिका पडेल असा राकेश झोपी गेला होता. पहाटे पहाटे अंजलीला झोप लागली आणि सकाळी 8 कधी वाजले हे कळालेच नाही. 8 वाजता अचानक दारावरची बेल जोरजोरात वाजू लागली. अंजली झोपेतून उठली आणि दरवाजा उघडायला गेली तर दरवाजावर दूधवाला होता. लवकर दार न उघडल्यामुळे तो बडबड करत होता, पण त्याच्या बोलण्याकडे अंजलीचे जराही लक्ष नव्हते.
काहीतरी झाले होते त्या दिवशी, काय ते तिलाच कळत नव्हते. हे असे तिच्यासोबत पहिल्यांदाच झाले होते. तिला वाटलं, हे सर्व राकेशचं माझ्या इतक्या जवळ येण्याने तर झाले नसेल ना? म्हणजे मी प्रेमात पडली की काय त्याच्या? तसे असेल तर फार बरे होईल. निदान आत्याची इच्छा पूर्ण झाल्याचे समाधान तेव्हाच खऱ्या अर्थाने मिळेल मला. अंजलीच्या दिवसाची सुरुवात तर छान झाली होती. तिने पटपट आवरले आणि नाश्ता बनवून डायनिंग टेबलवर ठेवून ती राकेशची वाट पाहत बसली. तिला वाटलं की काल रात्री नकळत आम्ही एकमेकांच्या जवळ आल्यामुळे जे काही मला वाटत होते तेच राकेशलाही वाटत असेल. कदाचित तसे काही वाटत असेल तर आज तो नक्कीच माझ्याजवळ व्यक्त होईल. ती आतुरतेने राकेश व्यक्त होण्याची वाट पाहत होती. आंघोळ वगैरे करून राकेश नाश्ता करण्यासाठी बाहेर आला. अंजलीने लाजतच त्याला नाश्ता वाढला. थोड्या वेळाने राकेश बोलू लागला, हे बघ अंजली, रात्री जे झालं त्यामुळे सॉरी. झोपेत मला पाय टाकण्याची सवय आहे. तू माझ्यासोबत लग्न केलं हा तुझ्या मनाचा खूप मोठेपणा आहे. तुझे उपकार कसे फेडू हेच मला समजत नाही. पण मला नाही आवडत कोणाच्या इच्छेविरुद्ध काहीही करायला. जेव्हा आपलं लग्न ठरलं तेव्हा परिस्थितीच तशी होती की मला काही करता आलं नाही. पण अजून वेळ गेली नाही, आपण वेगळं होऊ. मी तुला घटस्फोट देऊन तुला या जबरदस्तीच्या बंधनातून मुक्त करतो. मामालाही मी समजावेन. आणि हो, घटस्फोट होईपर्यंत इथे थांबण्याची काही गरज नाही. तुला जायचे असेल तुझ्या घरी तर तू जाऊ शकतेस. राकेश बोलत होता तेव्हा अंजलीला खूप रडू येत होतं. पण राकेश हे सर्व एखाद्या अपराध्यासारखं मान खाली घालून बोलत होता. त्यामुळे त्याला ती रडत असल्याचं दिसलंच नाही आणि तिच्या मनातील भावनाही त्याच्यापर्यंत पोहोचल्याच नाहीत. बोलणं झाल्यावर राकेश कामाला निघून गेला. त्यानंतर खूप विचार करून पर्याय नसल्याने हताश होऊन अंजलीने माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. मनात रुसलेल्या प्रेमाला मनातच ठेवून ती निघण्याची तयारी करू लागली. राकेशच्या बोलण्यावरून अंजलीला समजले होते की त्याला माझ्यासोबत संसार करायचा नाही. तिने लगेच तिची बॅग भरायला सुरुवात केली. बॅग भरताना अंजलीच्या हृदयाला खूप वेदना होत होत्या. कपाटातून कपडे काढताना अचानक एक डायरी अंजलीच्या समोर येऊन पडली. तिने ती डायरी उघडून पाहिली तर त्यावर लिहिलं होतं, माझं पहिलं प्रेम.
मग तिला समजलं की ही डायरी राकेशची आहे आणि त्याने त्याच्या पहिल्या प्रेमाबद्दल त्यात लिहिलं आहे. लहानपणापासून ते मोठे होईपर्यंत तिच्याबद्दल छान त्याने त्यात लिहिलं होतं. पण वाचता वाचता तिला समजलं की हे सर्व तर त्याने माझ्याबद्दल लिहिलं आहे. तिला हसावं की रडावं हेच कळत नव्हतं. त्यात लिहिलं होतं की मी कमी बोलणारा, ती बडबड करणारी. कदाचित तिला मी आवडत नाही, कारण लग्न झाल्यापासून ती मला एकदा पण बोलली नाही. मी खूप प्रयत्न केला, पण माझे प्रेम तिच्यापर्यंत पोहोचलेच नाही. ती गप्प आहे याचा अर्थ ती माझ्यासोबत खुश नाही. मी तिला या बंधनातून मोकळे करणार आहे. अंजली विचार करू लागली की ही जर डायरी मी वाचली नसती तर त्याचं प्रेम माझ्यापर्यंत पोहोचलंच नसतं. गैरसमज करून वेड्यासारखी मी माहेरी निघून गेली असती. अंजलीने तिचे कपडे आहे तसे ठेवून दिले. तिने जाण्याचा निर्णय कॅन्सल केला आणि आता आतुरतेने राकेशची येण्याची वाट पाहू लागली. तिला आजचा दिवस स्पेशल बनवायचा होता. संध्याकाळी आल्यावर राकेश खूप वेळ दरवाजा उघडत होता, पण अंजलीने मुद्दाम दरवाजा उघडला नाही आणि खोलीच्या दाराच्या आड जाऊन लपून बसली. दार उघडत नाही म्हणजे त्याला कळालं की घरात अंजली नाही. त्यामुळे त्याच्याजवळ असलेली चावी घेऊन त्याने दार उघडले. घरात येऊन जड पावलांनी राकेश सोफ्यावर जाऊन बसला. त्याला कळालं अंजली निघून गेली आहे. तो शांत झाला आणि अचानकच त्याच्या मनात साठलेले अश्रूवाटे बाहेर पडू लागले. त्याला असं रडताना अंजली पाहू शकत नव्हती. तिला क्षणभर वाटलं धावत जावं आणि त्याला प्रेमाने मिठीत घ्यावं, पण तिला तिचा प्लॅन फिसकटू द्यायचा नव्हता. काही वेळाने राकेश फ्रेश होण्यासाठी खोलीमध्ये आला. खोली अंजलीने फुलांनी सजवली होती. खोली पाहून त्याला काय चाललं आहे हे समजत नव्हतं. अचानक पाठीमागून अंजली त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. ती जशी लग्नात तयार झाली होती तशीच आज तयार झाली होती आणि हातात डायरी घेऊन राकेशकडे बघत होती. राकेशने ती डायरी तिच्या हातातून घेतली आणि म्हणाला, एखाद्याची डायरी त्याची परमिशन घेतल्याशिवाय घ्यायची नसते. पण अंजली म्हणाली, मी आता तुझी बायको आहे म्हटल्यावर तुझ्या प्रत्येक गोष्टीत आता माझा समान हक्क आहे.
आपल्या बायकोचं अंजलीचं बोलणं ऐकून राकेश खूप खुश झाला आणि हळूहळू तो अंजलीकडे जाऊ लागला. तिच्याजवळ जाऊन तो म्हणाला, डायरी वाचून माझ्या भावना तुला कळाल्या असतील की माझ्या मनात तुझं काय स्थान आहे. राकेशचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यातून आनंदाच्या अश्रूंचा एक थेंब ओघळत गालावर आला. भरलेल्या डोळ्यांनी ती त्याच्याकडे पाहून म्हणाली, माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे. राकेश म्हणाला, अगं वेडाबाई, मग का रडते आहेस? अंजली म्हणाली, वेडा आहेस का तू? आधी हे सांगायला काय झालं होतं? मी आज निघून जाणार होते. राकेश म्हणाला, माझं प्रेम खरं होतं, त्यामुळे ते कसं ना कसं तुझ्यापर्यंत पोहोचलंच असतं. दोघे पण गालातल्या गालात हसू लागले. हसता हसता ते दोघे एकमेकांकडे अचानक एकटक पाहू लागले. घरामध्ये एक गोड शांतता पसरली. मनावर आणि शरीरावर कोरलेले त्याचे प्रेम यात ती रात्र आणि त्याच्यासोबत संपूर्ण आसमंत भरून गेला. मनाने आणि शरीराने त्याच दिवशी खऱ्या अर्थाने ते दोघे एक झाले.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.